टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां.
बिडोर रामेश्वर बोलतोय का?
हां, बोलतोय.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष.
हां, बोला की.
अच्छा, ते माझ्याकडे ते राम पवार त्याचे काही आपल्याकडे कंप्लेंट आले, काय विषय त्यांचा?
आणि 2 हप्ते पेंडिंग आहेत हो त्यांच्या गाडीचे.
साहेब?
2 हप्ते पेंडिंग आहेत म्हणलं गाडीचे.
2 हप्ते पेंडिंग मध्ये आहेत का?
हां.
बर, आपण कुठल्या फायनान्सवर बोलताय तुम्ही?
HDB.
HDB. अच्छा, आता चालूवरती दोन हप्ते पेंडिंग मध्ये आहेत का?
हां.
अच्छा, हप्ता कितीचा आहे त्यांचा?
25,000 रुपयाचा.
25,000 रुपयाचा हप्ता आहे.
हो.
बर, मग आता तो एक हप्ता भरायला तयार आहे ना साहेब?
कंपनी घ्यायला तयार नाही ना, विषय ते आहे.
अहो साहेब, मी पण माझी पण रिकव्हरीची एजन्सीज आहे पूर्ण महाराष्ट्रभरात आमची पण जे जे एंटरप्राइजेस, आम्ही पण रिकव्हरीचं काम करतोय आणि ह्याच्यामध्ये कमसे कम 5-5, 6-6 हप्ते लोक बुडून बसतात, पण ह्याच्यामध्ये तो मुलगा एक हप्ता भरायला तयार आहे ना?
सर ऐका ना सर, नाही नाही, काय विषय आहे तुम्हाला सांगतो ह्यांच्यामध्ये, ते आहे नॉन स्टार्टर केस.
बर बर.
मग नॉन स्टार्टर केसमध्ये आपण काय करतात का नाही, 2 महिन्याची साईड देतात त्यांना.
बर.
मग गेल्या महिन्या 2 महिन्यापासून त्यांनी म्हणले मी ह्या महिन्यात त्यांना गेल्या महिन्यात भरला 14 तारखेला का किती तारखेला हप्ता त्यांनी.
हां.
मग त्यांनी म्हणले 25 तारखेला भरतो दुसरा हप्ता.
बर.
मग तसंच आम्ही कमिटमेंट देतात ना वरी.
बर.
म्हणजे आम्हाला पण म्हणजे असं नाही की माझ्या इथं ब्रँचला सर्व चालतंय किंवा मी सगळं डिसिजन मेकर आहे.
HDB बँकेमध्ये कुठल्या पोस्टला आहे तुम्ही?
टेरिटरी मॅनेजर आहे.
काय कुठलं मॅनेजर?
Territory manager
बरं, आणि मेन मॅनेजर कोण आहे तुमचं तिथला?
Datta Solanki sir आहे इथं,
कुठले ते प्रॉपर?
ते लातूरला.
लातूरचे आहेत का? काय हरकत नाही साहेब, तो मुलगा एक हप्ता भरायला तयार आहे, एक हप्ता भरून घ्या आणि राहिलेला पुढचा एक हप्ता तुमचा लगेच एक 4-5 दिवसात भरायला लावतो मी त्याला.
मग 4-5 दिवसाचा दुसरा हप्ता घ्या सर. आम्ही काय करणार, पुढलं प्रोसेस करणार नाही. त्यांना ज्यावेळेस 2 हप्ते ॲडजस्ट होतील ना.
हप्ता कधी कितीचा त्याचा हप्ता? 25चा आणि किती तारखेला हप्ता असतो त्याचा?
4 तारखेला पुढल्या महिन्याच्या.
4 तारखेला. मग लांब आहे ना सर, एक हप्ता आज घ्या आणि एक हप्ता तुम्ही एक 4-5 दिवसात त्याला भरायला लावतो मी, संपला विषय.
विषय त्याचा नाही हो सर, नॉन स्टार्टर केस असल्यामुळे घेऊ नका म्हणाले, दुसरं काय नाही आहे.
हां. अहो सर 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 एक मिनिट ऐकून घ्या.
हां
कस्टमर 10 तोंडाचे असतात, त्यांना सांभाळून घ्यायचं काम तुमचं असतं, लक्षात घ्या.
हां हां.
एक एक कस्टमर असे असतात की पूर्ण गाडी बुडून पूर्ण तिकडे जाळ लावून टाकतात एक एक कस्टमर.
हो मी तुम्हाला स्टेटमेंट पाठवू का त्यांचं?
साहेब मला स्टेटमेंट पाठवायची गरज नाही, रोजचे माझं काम आहे, रोजचे असे माझ्याकडे.
नाही.
हां, आता तुम्ही समजदार आहे, तुम्हाला समजून सांगणार, तुम्हाला काय गोष्टी काय बरोबर नाही, बरोबर?
हो हो.
तुम्ही एक दोन गोष्टीमध्ये समजून घेता, बरोबर?
नाही नाही, तुम्ही कुठे आहेत सर? इथं धाराशिवमध्ये आहेत.
मी आता पुण्याला आहे आता सध्याला, मी त्यासाठी म्हणतोय.
कधी नाही, कधी येणार आहात समोरासमोर?
आणि वाटलं आपले कार्यकर्ते, माझे कार्यकर्ते पाठवून द्या म्हणल्यावर त्या पाठवून देतो त्याला. तसं काय तेवढं काही बघायचं म्हणजे तसंच
नाही नाही, आपण समोरासमोर भेटू, काय अडचण नाही आहे सर.
काय हरकत नाही. मी काय करतो, वाटल्यास त्या पोरालाच पाठवून देतो मी आता.
कारण मी नाही नाही, मी डिसिजन मेकर नाही ना सर ह्यामध्ये.
काय काय?
माझं मी डिसिजन मेकर नाही ना म्हणलं ह्यामध्ये.
हो हो, डिसिजन म्हणतोय मी. काय म्हणतोय थोडं समजतंय का सर मी काय बोलतोय?
हां. हो बरोबर आहे सर, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
ऐकून घ्या, माझा हा पर्सनल नंबर आहे, तुम्ही नोट करून घ्या तिथे.
हां.
आणि आज एक हप्ता घ्या त्याच्याकडून, त्या मुलाला पाठवून देतो.
नाही.
आणि राहिलेला एक हप्ता तुमच्या 4 दिवसाच्या आत, म्हणजे आज 18, 22 तारखेला हप्ता भरला तुम्ही. नाही भरला तर मी स्वतः भरतो, मला फोन करा
त्यांच्याकडून लेटर लिहून घेऊ का मी सर? 22 तारखेला, आज 18 तारीख आहे.
22 तारखेला. हो बरं, लिहून घ्या, लिहून घ्या.
चालेल, बोलतो मी सरांना, मी तुम्हाला फोन करतो.
मग एवढं म्हणजे अहो साहेब, मी हेच गोष्टीमध्ये आपल्याकडे काम नाही. तुम्हाला कुठे काय हेल्प लागत असेल तर सांगा, एका गोष्टीवर सगळं गल्ली ते दिल्ली आणून टाकू आपण.
चालेल चालेल चालेल.
कारण का कस्टमर थोडं समजून, त्यांना पण तुम्ही समजून घ्या जावा.
मी
वाटल्यास कोण आहे तुमच्या एरिया मॅनेजरला बोला तुम्ही,
हो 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 हो
फोन करा मला कॉल बॅक लगेच.
हो हो.
हो,
सरला लाईनवर घेतो म्हणलं.
काय म्हणतो?
सरला लाईनवर घेतो म्हणलं.
कुणाला?
सरला म्हणलं आमच्या एरिया मॅनेजरला.
तुमच्या एरिया मॅनेजरला का? नाव काय त्यांचं म्हणलो?
हां, दत्ता सर.
बरं ठीक आहे, मग तुम्ही बोलून मला फोन करा ना त्यांना.
अहो त्यांना घेतो लाईनवर, त्यांनी तर नाही म्हणालेत ना. आता आपण जे बोललात ना तेच बोलू आपण त्यांना, सरला पण मी बोलतो.
काय म्हणून, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका पहिले माझं. त्यांनी काय म्हणाले तुम्हाला?
हां, नाही म्हणालेत ते,
म्हणजे काय म्हणाले?
एक हप्ता घेऊ नको म्हणाले तर.
मग एक हप्ता घेऊ नका म्हणजे मग किती हप्ता द्या म्हणाले त्यांनी?
2 हप्ते.
काय?
2 हप्ते हो.
अहो साहेब मी काय म्हणतोय, थोडं समजतंय का मराठी भाषेमध्ये सांगतोय तुम्हाला. हे जर असं जर करत असेल तर तुमच्या या दंडलशाही आहे मग तुमचं.
अहो अहो मला बोलून काय उपयोग आहे साहेब?
अहो साहेब मी काय म्हणतोय, त्यांच्या जागी तुम्ही साहेब मी म्हणतोय त्यांच्या जागी तुम्हीच राहिला असतो तर.
माझी कंपनी आहे का? अहो असला तरी पण विषय काय आहे सर?
अहो साहेब लोकांची काय अडचण असतात, तो का नकार देतो का भरायला मुलगा तो?
कारण मग नाही ना, मग घेतो ना लाईनवर सर, बोला ना त्यांना.
ठीक आहे, मला नंबर सांगा त्यांचा, नंबर सांगा मला.
देतो एक मिनिट हा.
हां सांगा नंबर.
हॅलो.
हॅलो.
9657.
9657.
72.
72.
1279.
1279. नाव काय यांचं?
Datta sir.
Datta sir.
हां.
एरिया मॅनेजर आहे का तुमचे?
हो.
बरं ठीक आहे, बघ.
हो.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां दत्ता सर का?
हां बोला, कोण बोलतंय?
साहेब नमस्कार.
नमस्कार.
सचिन भाई पवार बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष बोलतोय.
ओके, बोला सर.
ते राम पवारचा विषय माझ्याकडे आहे. तो मुलगा आता फोन केला होता मला, भैया असं झालंय, माझं थोडं अडचण आहे, मी अडचणीमुळे दोन्ही हप्ता भरू शकत नाही आणि मला थोडं सहकार्य करा म्हणून तू म्हणजे माझं मदत करण्याचंच काम आहे, मी सामाजिक काम करतो.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
तो मुलगा म्हणतोय दादा मी आता एक हप्ता भरतो आणि राहिलेला दुसरा हप्ता मी 4 दिवसाच्या आत भरून टाकतो मी.
सचिन भैया ऐका ना, सचिन भैया ऐका ना, सचिन भैया ऐका, थोडं 2 मिनिटं माझं पण ऐका ना.
हां, तुमचे जे एक्झिक्युटिव्ह होते साहेब त्यांना पण बोललो होतो, काय ऐकायला तयार नाही तर.
तुम्ही ऐका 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 ना सचिन भैया ऐका, माझं ऐका. त्याचं तुम्ही त्या पवारचं तुम्ही ऐकलं की नाही, माझं पण ऐका ना थोडं दोन गोष्टी.
हो हो, ऐकतो, बोला बोला सर, बोला.
हे तो तुम्हाला, तुम्ही सामाजिक कार्यकर्ता, दोघांचं पण तुम्हाला ऐकावं लागेल की नाही? दोघांची अडचण तुम्हाला सर, दोघांची पण तुम्हाला अडचण, तुम्ही सर म्हणजे मध्यस्थी आहेत ना, तुम्हाला दोघांचं पण ऐकून घ्यावं लागेल ना की काय अडचण कोणाची आहे, कोण त्रास द्यायला, काय करायला.
राईट राईट राईट, बोला बोला साहेब, बोला बोला. ओके ओके, बोला बोला बोला. हो हो, बोला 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 बोला.
हा जो पवार आहे ना, यानं मला मागच्या 6 महिने झाले फिरवतोय.
बर,
6 महिने म्हणतो तुम्हाला मी, हा 6 महिने, 1 महिना नाही, 6 महिने झाले. हा माझा कॉल उचलत नाही.
6 महिने झाला फिरवतोय का?
हा माझा कॉल उचलत नाही. या माझा नंबर तुम्हाला आता भेटला का, त्या नंबरवरच त्या मोबाईलमध्ये टाकून बघा मिस कॉल आहे की नाही, त्याला उचलला का कॉल बघा. तर त्याला आम्ही कंटिन्यू कॉल करतोय, तो रिस्पॉन्स देत नाही, बरोबर बोलत नाही, घरी भेटत नाही, पैसे भरत नाही, गाडी रिपेअर करून गाडी काढत नाही, गाडी विकत नाही ना, जाणून बुजून तो हॅरॅसमेंट करतोय.
बर बर
हॅरॅसमेंट शब्द कळाला का तुम्हाला? तर गाडी आज 6 महिने गाडी घराजवळ गाडी लावून ठेवली, तो ना गाडी रिपेअर करत आहे, ना गाडी विकत आहे, ना पैसे भरत आहे, जाणून बुजून त्रास देते तो.
बर बर
तुम्हाला कळते का, गाडी चालल्याशिवाय पैसे भरणं होत नाही.
बर,
तुम्हाला माहिती आहे, मलाही माहिती आहे.
राईट राईट,
ट्रक आहे ते, गाडी चालली तर पैसे कमवेल, पैसे कमवलं तो घर भरेल, पैसे कमवले तर हप्ता भरेल. गाडी आज 6 महिन्यांनी गाडी उभी आहे. तुम्ही जर त्या घराजवळ गेलात ना, तुम्हाला बघायला भेटेल गाडीवर जाळे चालले, जाळे.
बर बर बर.
मग तो मला सांगा, हा जो माणूस आहे याला जर खरंच गरीब आहे तर याला गाडी एक तर चालवायला पाहिजे, रिपेअर करून, नाही तर विकायला पाहिजे, आपलं लोन क्लिअर करून घ्यायला पाहिजे, निवांत बसायला पाहिजे, ड्रायव्हर करायला पाहिजे. ते पण करत नाही, हप्ते भरत नाही, फोन उचलत नाही, घरी भेटत नाही. गाडी जाळतो म्हणलं त्यानं, काल माणसं गेले ते दोन बोलता घरी बोलायला, गाडी जाळतो, तुम्ही गाडी कशी जाळता बघतो, त्याची भाषा अशी आहे. अहो सर, आम्ही फायनान्स करतोय, आम्हाला गाडी आम्ही वाटप करतोय, तर आम्हाला आणायचा अधिकार असेल की नसेल?
अच्छा अच्छा,
मग हे याच्यावर जर असं वागणं असेल तर तुम्ही मला सांगा योग्य आहे का वागणं हे असेल तर तुम्ही मला म्हणत ते मी मान्य करतो, मला काही अडचण नाही. तुम्ही माझ्यासाठी आदरणीय आहात तर तुम्ही तुमचं म्हणाल ते मान्य करतो.
बरं
पण याचं हे वागणं बरोबर आहे का बघा, त्याच्या फोनमध्ये बघा माझा नंबर आहे का नाही, मिस कॉल आहे की नाही बघा. नसेल तर तुम्ही मला म्हणता होता का उचललं नाही, त्याला सांगा मला का उचललं नाही. त्याची आई बिमार होती, आम्ही ऐकलं, त्यांना बिमार होता आम्ही ऐकलं.
बर बर.
त्यांना ज्या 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 गोष्टी त्यांना बोलला ना, हां
नाही सर, एक दत्ता सर, त्याचं म्हणणं असं आहे, भैया माझं थोडंसं मॅटर झालं होतं, मी फरार होतो, 3 महिने जेलमध्ये होतो.
नव्हता सर तो जेलमध्ये होणार, आम्ही तेव्हा त्याला तंग केलं नाही, आम्ही त्याला तेव्हा तंग केलेलं नाही आहे. आमच्याकडे रेकॉर्ड आहेत सगळे, आमच्याकडे रेकॉर्डिंग आहेत सगळ्या. आम्ही त्याला काहीच तंग केलं नाही त्या काळात. त्याची आई बिमार पडली त्या काळात पण त्याला तंग केलं नाही. आई बाबा कोणाची आई आहे, माझी आहे, तिची सारखीच आहे, बिमार पडली कशाला काही तर त्रास द्यायचा त्याला, त्यालाच पण त्रास दिला नाही. पण तो जाणून बुजून त्रास देतो सर, फोन उचलत नाही, गाडी रिपेअर करत नाही. गाडी रिपेअर करत नाही तर गाडी कशी चालेल, गाडी चालली नाही तर कशी गाडी हप्ते भरेल, तुम्ही सांगा की.
बरं बरं ठीक आहे.
मी 20 ऐका ना, मी 20 तारखेला वाट बघतो. तुम्ही एक आता भरतो बरं ना, एकही भरू नका, दोन हप्त्याला 20 तारखेला वाट बघतो. 20 तारखेला तर दोन्ही हप्ते आले नाही तर मग 21 तारखेला तुम्ही मला गाडी आणायला हेल्प करताल, म्हणून मला माझी विनंती तुम्हाला.
हो, 1001% एक ऐकून घ्या सर, आता त्याला एक हप्ता भरायला लावतो आणि 22 तारखेला.
हां नका नका सर, एक ऐका ना, ऐका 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 ऐका, आता त्यांना एक हप्ता भरला ना तो पुढचा हप्ता भरत, त्याला ते प्रेशर राहत नाही गाडी आणण्याचं. तुम्ही आता आता हप्ता भरू देऊ नका त्याला.
साहेब मी काय म्हणतोय दत्ता सर, दोन्ही हप्ता 20 तारखेला नाही भरायला लावत मी.
हां हां
काय करतो ऐकून घ्या, त्याला फोन करतो तर मी एक हप्ता आज भरायला लावतो आणि 22 तारखेला हप्ता नाही भरला तर मला फोन करा, मी भरतो. ओके?
नाही नाही, मी काय म्हणाल तुम्हाला, तुम्ही एक हप्ता तुमच्याकडे घेऊन ठेवा, मला 22 तारखेला दोन्ही हप्ते द्या तुम्ही, मला काही अडचण नाही. मला एक हप्ता घ्यायला मला वरचे साहेब लोक काय म्हणतील, तू एवढा कस्टमर त्रास द्यायला आहे आणि तू एक हप्ता का घेतलास, मग मला आन्सरेबल नाही ना मी त्या गोष्टीमध्ये. माझी पण नोकरी आहे सर, मी पण नोकरी करून खातोय, माझे पण लेकर बाळ आहेत, मला पण कोणाला उत्तर द्यावं लागते ना सर.
म्हणजे चालतं, तुमचं म्हणणं आहे काय दोन्ही हप्ता एकदाच भरा म्हणता का?
हां, 20 तारखे 22ला भरा, पण दोन्ही हप्ते एकदम भरा, मला काय अडचण नाही.
चालेल, ठीक आहे साहेब, चालेल, काय हरकत नाही. मी 22 तारखेला माझा हा पर्सन, माझा नाही नाही सर, माझा हा एक मिनिट ऐकून घ्या, माझा नंबर हाच आहे पर्सनल, तुम्ही फोन करा मला 22 तारखेला, 22 तारखेला दोन्ही हप्ता भरायला लावतो मी.
तुमचा नंबर पण मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो मग. हां चालेल चालेल चालेल, तुमच्या शब्दाला मान देतो मी, 22 तारखेला दोन्ही हप्ते घेतो, काही अडचण नाही.
ओके ओके, काय असेल तर तुम्ही पण सहकार्य मागा, तुम्हाला सहकार्य करता येईल.
ठीक आहे, 100% माझ्याकडून सहकार्य राहील सर, पण त्या पुढच्या माणसाचं वागणं बरोबर नाही, तुम्ही बघून घ्या, तुम्हाला आता अनुभव येईल 22 तारखेला, तुम्ही बघताल मग मला म्हणताल तुम्ही.
आपले पण साहेब दत्ता सर, आपले पण रिकव्हरीचे पोरं आहेत ते, काय असेल तर कामं सांगा जावा, पोरं भरपूर आहेत.
आहे ना, 100% 100% सर, काही अडचण नाही, 100%.
हां, हा माझा पर्सनल नंबर आहे, काय असेल तर नोट करून ठेवा, काय सांगा जावा मला.
Okay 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 okay.
हां, okay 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 okay.
काय म्हणले म्हणलं, झालं का बोलणं?
हो झालं बोललं तुमच्या एरिया मॅनेजर साहेबांसोबत.
हां हां.
22 तारखेला दोन्ही हप्ता भरून टाकते त्यांनी.